हॅलो पारजी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजपर्यंत मी तुम्हाला प्राण्यांची माहिती सांगितली, पण आता मी पक्षींची माहिती सांगणार आहे. पहिले पहिला आहे कावळा. तर हा कावळा काळा रंगाचा असतो, त्याचा सगळं कलर काळा काळा असतो. तर मग त्याची चोच जी असते ती मजबूत असते, म्हणून तो कडक पदार्थ पण खाऊ शकतो. म्हणून तो प्राणी मेलेला असेल तर त्याचा मांस पण खाऊ शकतो. म्हणून तो मांसाहारी आणि शाकाहारी दोन्ही असतो. म्हणून तो स्वतःला स्वच्छ पण ठेवतो आणि वातावरणाला पण स्वच्छ ठेवतो. म्हणून कावळा हा हुशार पक्षी मानला जातो. आणि तो कसं आणि तो घरटं बनवून ग्रुपमध्ये राहतो, घरटं बनवून, एकटा नाही राहत. अजून हा खूप हुशार म्हटला जातो हा पक्षी. आता मी आता मी तुम्हाला चिमणीची माहिती सांगणार आहे. तर चिमणी ही काळा, पांढरी, राखी एवढे कलरचे असते. ही पण हुशार मानली जाते. तर याची पण चोच खूप कडक असते, म्हणून ते पण कडक पदार्थ आणि ते ते जे छोटे छोटे दाणे असतात ते खाते, छोटे धान्य खाते. अजून थोड्या अंतरात ती फास्ट उडू शकते, पण नंतर तिच्या उडायचा वेग कमी होऊन जातो, कारण ती लहान असते म्हणून. म्हणून ती जास्त पर्यंत अंतराला ती फास्ट उडू शकते, पण नंतर उडू शकते का फास्ट? तर नाही. तर मग अशी आपण दोन पक्षींची माहिती बघितली. असे माझे नवीन पक्षींची माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.